आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील अजमेर सौदाणे येथील शारदा पब्लिक स्कूलमध्ये गोकुळ अष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. काल मंगळवारी शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे येथे गोपाळकाला उत्सव उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यासाठी काही विद्यार्थी श्रीकृष्ण तर काही विद्यार्थिनी राधा बनून आलेल्या होत्या. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेत होते. त्यावेळी मंदाकिनी देवरे यांनी विद्यार्थ्यांना श्रीकृष्णाची गोष्ट सांगून जन्माष्टमीविषयीचं महत्त्व पटवून दिलंय. त्यावेळी काही विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं. त्यानंतर वेदांत सोनवणे या विद्यार्थ्यानं दहीहंडी फोडली व नंतर सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद वाटण्यात आला. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, अनिता देवरे, हर्षाली पवार, अनुश्री पवार, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहमीच विविध कार्यक्रम राबविणारे व कमी फीमध्ये दर्जेदार शिक्षण देणाऱ्या शारदा पब्लिक स्कूलचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.